लोके नेजा लगे नेजा लगेलो सावाचा सावाचा ए बच्चा हिंदुस्तान नीद्वारे ए लगे नेजा लगे नेजा लगेलो लगे नेजा लगे नेजा ए लगे नेजा लगे नेजा लगे नेजा ए सुडो बच्चा गुळा बच्चा शोरा डोडा बच्चा गुले वाचा सुडो बच्चा गुले वाचा ए सुडो बच्चा गुले वाचा ए सुडो الو لوکي کولي آلا ماسٹر ٿورو